नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी पुन्हा एकदा anwarbhai तुमचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही saibabadairyfarm या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. तर चला पशुपालक मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला मी आज मुद्द्याचं बोलणार आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक खूप सुंदर माहिती घेऊन आलेलो आहे आणि तुमच्या फायद्याची आहे. पशुपालक मित्रांनो, आज जवळजवळ एक दहा ते बारा गाई विक्रीसाठी आलेल्या आहे लोणी मार्केटमध्ये. ज्या पशुपालक मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क साधावा. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही गाय पहिल्या वेतनाची आहे. पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता, प्युअर एच एफ क्वालिटीचं काळं बांड पॅचअप आहे. सड पारंबे बघा. आणि ह्या गाईची आपण किंमत सांगतो एक लाख दहा हजार रुपये. पहिल्या वेतनाचीच आहे आणि दोन दाती कालवड आहे, प्युअर एच एफ क्वालिटीची आहे. गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सडमुखी अंगपडीची गॅरंटी दिली जाईल, सोबत तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला पण करून दिली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊ शकता. लोणी मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या अनेक क्वालिटीच्या भरपूर दूध देणाऱ्या दुधारू उच्चतम प्रतीच्या जातीवंत गाया इथे असतात. ज्या पशुपालक मित्रांना, शेतकरी मित्रांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के लोणी मार्केटमध्ये यावे. तर पशुपालक मित्रांनो, ह्या गाईची किंमत सांगायला एक लाख दहा हजार रुपये, दोन चार हजार रुपये इकडे तिकडे करून हा व्यवहार पूर्ण होईल. आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. हे बघा पशुपालक मित्रांनो, ही पण पहिल्या वेतनाचीच आहे, दोन दाताचं वासरी आहे. ह्या गाईची पण किंमत सांगायला एक लाख रुपये आहे. पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे करून हा व्यवहार पूर्ण करू शकतो. पशुपालक मित्रांनो, ही पण गाय बघा, ही पण दोन दाताचं आहे, पहिल्या वेतनाचीच आहे आणि ह्या गाईची किंमत सांगायला एक लाख रुपये आहे. एक पंच्याऐंशी ते नव्वद हजारच्या दरम्यान हाच याचा पूर्णपणे व्यवहार होईल. गाईची क्वालिटी बघा मित्रांनो, जातगोत बघा, जातगोत बघा, सडातील अंतर बघा, प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे पशुपालक मित्रांनो. आणि ह्या गाया विक्रीसाठी आजपासून फक्त बुधवारपर्यंत आहे, बुधवारनंतर कॉल करू नये पशुपालक मित्रांनो. आणि ही वासरी बघा पशुपालक मित्रांनो, या वासरीची सांगायला किंमत एक लाख दहा दहा हजार आहे आणि ही आदंत काढ कालवड आहे, अजून तिने एक पण दात केलेला नाही पशुपालक मित्रांनो. प्युअर एच एफ क्वालिटीची गाय आहे.
संपूर्णपणे तुम्ही गाय व्हिडिओमध्ये बघून घ्या. हां, सडं वगैरे एकदम व्यवस्थित आहे, पहिल्या वेतनाचीच आहे. आणि याची किंमत सांगायला आपण एक लाख दहा हजार सांगतो. थोडेफार इकडे तिकडे करून हा व्यवहार पूर्ण करू. पशुपालक मित्रांनो, तुम्ही शंभर टक्के गाई खरेदी करण्यासाठी लोणी मार्केटमध्ये येऊ शकता. लोणी मार्केट हे महाराष्ट्रातील नंबर वन महाराष्ट्रातील बाजार आहे. छान गाया इथे मिळतात आणि चांगल्या गायांचं मार्केट आहे मित्रांनो. तुम्ही इथे येऊन आपली हजेरी लावा पशुपालक मित्रांनो. हे बघा, ही एक बघा, ही गाय विक्रीसाठी आहे. ही दुसऱ्या वेतनाची आहे मित्रांनो. ही सात हाती आहे आणि हिची किंमत सांगायला एक ऐंशी हजार रुपये सांगतो. सत्तर ते बहात्तर हजारपर्यंत ही पण गाय तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या गायची दूध देण्याची क्षमता बघितली तर चोवीस ते पंचवीस लिटरपर्यंत आहे. पहिल्या वेतनाला तिने बावीस लिटर काढलेलं आहे. ही बघा पशुपालक मित्रांनो, ही पण दोन दात आहे, एच एफ क्वालिटीची गाय आहे. आणि ही गायीची किंमत आपण सांगायला ऐंशी हजार सांगतो. एक सत्तर ते बहात्तर हजारपर्यंत ही पण आपण तुम्हाला देऊ. दूध ही काढील अठरा ते एकोणीस लिटरपर्यंत. दोन दात कालवड आहे मित्रांनो. गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही येऊ शकता शंभर टक्के पशुपालक मित्रांनो. आणि ही गाय बघा पशुपालक मित्रांनो, ही गाय दुसऱ्या वेतनाची आहे आणि हिची किंमत सांगायला आपण नव्वद हजार रुपये सांगतो. थोडेफार इकडे तिकडे करून व्यवहार पूर्णपणे केला जाईल. आणि सहा दाती गाय आहे, दुसऱ्या वेतनाची गाय, भादी गाय आहे. एक पंचवीस ते सव्वीस लिटरपर्यंत दूध काढण्याची ताकद ठेवते ही गाय. बघा, आत्ता ती खाद्य खात आहे. हे बघा, सुग्रास, पेंड, वालीस, बारली सर्व काही याच्यामध्ये मिक्स आहे. खूप खावड गाय आहे. आणि ज्या पशुपालकांना ही गाय खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के मला कॉल करावे. गायीची क्वालिटी बघून घ्या पशुपालक मित्रांनो. गाई एक दहा ते बारा दिवस कच्ची गाय आहे. भरपूर तिची कास खाली लागणार आहे. गायांची चेहरापट्टी बघून घ्या पशुपालक मित्रांनो. प्युअर याच्या क्वालिटीच्या गाय आहे, सुंदर तोंड आहे एकदम.